प्रियांनो, तुमच्या जीवनामध्ये सुद्धा असे काही लोक येऊन गेले असतील, जवळचे लोक, ज्यांनी तुमचा विश्वासघात केला असेल. तुम्ही पण अशा गोष्टींमधून गेला असताल. प्रियांनो, बायबल सांगतं, यहुदा इस्करियोत सुद्धा प्रभू येशूच्या खूप जवळ राहून सुद्धा अविश्वासू ठरला. त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला धरून दिलं. प्रियांनो, ही गोष्ट गरजेची नाही की जी व्यक्ती तुमच्या जवळ आहे ती तुमच्यासोबत प्रामाणिक आहे म्हणून. काही लोक तुमच्यासोबत राहून, तुमच्या जवळ राहून तुमचं नाव, तुमचं यश, तुमची जी प्रतिष्ठा तुम्ही जी मिळवलंय त्याला धक्का देण्याचा प्रयत्न करतात, त्याला नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. प्रियांनो, परमेश्वर अशा लोकांना तुमच्या जीवनामधून काढून टाकतो. देव अशा लोकांना उघडं करतो, तुम्हाला कमीपणा आणण्यासाठी नाही, तर तुमचं संरक्षण करण्यासाठी. प्रियांनो, ज्या गोष्टी आपण सोबत राहून किंवा आपण जे बघू शकत नाही ना, ते परमेश्वर बघत असतो. त्यामुळं जे लोक आपल्या आयुष्यात नको आहेत ना, ते प्रभू येशू काढून टाकतो. म्हणून तुमच्या आयुष्यात विश्वासघात करणारी व्यक्ती जर समोर येते तर दुःख करण्यापेक्षा देवाचे आभार माना, कारण त्याने तुम्हाला वाचवलं आहे. प्रियांनो, बायबलचं वचन सांगतं स्तोत्र एक्केचाळीस नऊ मध्ये, माझा जिवलग मित्र ज्याच्यावर मी विश्वास ठेवला, ज्यांनी माझ्या ताटातले अन्न खाल्ले, त्यानेच माझ्यावर टाच उगारली. म्हणून प्रियांनो, दुःख मानू नका आणि दुःखी होऊ नका, तर देवाचे आभार माना, कारण देव तुमच्या जीवनामध्ये अशा लोकांना उघड करतो जे तुमच्यासाठी घातक आहेत. त्या लोकांचं तुमच्यावर प्रेम म्हणून ते तुमच्यासोबत नाही, तर त्यांना फक्त तुमचं नाव खराब करायचंय आणि तुम्हाला जे नाव आहे त्या नावासोबत त्यांनाही फेम मिळावं म्हणून ते तुमच्यासोबत आहेत. त्यामुळं दुःख मानू नका, तर प्रभूचे आभार माना की त्याने तुमच्या जीवनामधून अशा लोकांना काढून टाकलंय. God bless you.